नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. कोटींनी रुपये दिले तरी न फुटणारा सच्चा कार्यकर्ता मंदार पहाडे असून सौ प्रतिभाताई शिलेदार व मंदार पहाडे यांनी प्रभागातील अनेक विकास कामे केली असल्याने आज या प्रभागाचा चेहरा मोहरा आपल्याला बदललेला दिसून येत आहे. मीही त्यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे सर्वात जास्त निधी ह्या प्रभागाला दिला आहे. आपण देखील सौ प्रतिभा शिलेदार व गौरी पहाडे यांना प्रचंड मतांनी निवडून द्या. आपण कोपरगावातील सर्वात जास्त विकसित प्रभाग करू, असं आमदार आशुतोष काळे यांनी सांगितलं. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काकासाहेब कोयटे व प्रभाग क्रमांक 7 चे नगरसेवक पदाचे उमेदवार सौ प्रतिभा शिलेदार व गौरी पहाडे या उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित कॉर्नर सभेत ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बबनराव आलवणे तर प्रमुख पाहुणे म्हणून आमदार आशुतोष काळे, सतीश कृष्णानी, मंदार पहाडे, सुनील शिलेदार, प्रकाश दुशिंग, उस्मान चाचा शेख, शरद वैरागळ, मधुकर कोपरेसर, विठ्ठल रकारे, बबनराव शिलेदार आदींसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ही निवडणूक जरा वेगळ्या पातळीवर गेलेली. या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांना दाखवावं लागणार आहे की आपले दोन्ही उमेदवार आपल्या कुटुंबातले सदस्य आहेत. कुठल्याही भूलथापांना आपण, कुठल्याही आमिषाला आपण बळी पडणार नाही हे दाखवण्याची निवडणूक त्या ठिकाणी आलेली. आणि मला अभिमान वाटतो, कोटभर रुपये जरी दिले ना असा कार्यकर्ता त्या ठिकाणी मिळणार नाही. किती जरी अडचणी असल्या, खांद्याला खांदा लावून उभं राहणारा आपला मंदार भाऊ आहे. आणि अशाच पद्धतीने मला खात्री का आपल्यासाठी देखील कुठली अडचण आपल्या समोर आली त्याच पद्धतीने आपल्याबरोबर राहणारा आपला मंदार भाऊ आहे. आणि म्हणून ही वेळ मंदार भाऊ असतील किंवा आपल्या शिलेदारताई असतील यांच्यावर आज आहे, त्यांच्यावर विश्वास दाखवण्याची वेळ आज आहे. म्हणून आपण सर्वांनी येत्या 20 तारखेला एवढे कचकचून बटणं दाबा घड्याळाचे, ते मशीन गरम झालं पाहिजे.
आणि 21 तारखेला आपल्याला गुलाल तर घ्यायचाच आहे, पण तो असा घ्यायचा आहे का परत कोणाची हिंमत झाली नाही पाहिजे आपल्या 7 नंबर प्रभागाकडे वाईट नजरेने पाहण्याची. बोलण्यासारखं भरपूर आहे. कशा पद्धतीचं राजकारण आपल्या नगरपालिकेमध्ये, शहरामध्ये झालं मागच्या काळामध्ये आपल्या सर्वजण पाहिलं. आपल्या प्रत्येक कामाला कोर्टात खेचायचं, सभागृहामध्ये विरोधी ठराव घ्यायचे, आपल्याला पाणी मिळू नये म्हणून 5 नंबर तलावाचं काम थांबवण्याचं काम करायचं. पण किती जरी त्यांनी अडथळे आणले, आपल्या सर्वांचे आशीर्वाद माझ्या मागे होते म्हणून आपला 5 नंबर तलाव पूर्ण झालेला आहे. आणि जे काही राहिलेले कामं आपले आहे त्या पुढच्या 3 वर्षामध्ये ते कामं आपल्याला पूर्ण करायचे. तर मग आपल्या हक्काचे नगराध्यक्ष आणि नगरसेवक आपल्या आपल्या प्रभागातून तर येणारच आहे, परंतु शहरामधल्या सर्व प्रभागातून घड्याळ चिन्हाचे सर्व नगरसेवक निवडून आणण्याची जबाबदारी आपल्या प्रभागाने त्या ठिकाणी घ्यावी. आपले नगराध्यक्ष त्या ठिकाणी घड्याळ चिन्हाचे निवडून येण्यासाठी ही जबाबदारी आपण सर्वांनी घ्यावी. आणि ज्या पद्धतीचं स्वप्न आपण आपल्या कोपरगाव शहरासाठी बघितलेलं आहे ते पूर्ण करण्यासाठी आपल्याला ही सत्ता हवी. आपल्याला काही सत्ता ही घरामध्ये नकोय, आपल्याला सत्ता ही कामासाठी पाहिजे. कामाला कुठेही अडथळा होऊ नये म्हणून ही सत्ता पाहिजे. पुढचे 4 वर्ष जो काही निधी आपल्या नगरपालिकेला येणार आहे त्याचं योग्य नियोजन, त्याचा वापर त्या ठिकाणी झाला तर आपल्या अडचणी दूर होणार आहे, म्हणून यासाठी सत्ता पाहिजे. आणि म्हणून आपण सर्वांनी त्या पद्धतीने मतदानाची वेळ संपेपर्यंत काळजीपूर्वक या सर्व मतदानाची प्रक्रिया पार पाडावी. 2025च्या या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये एक इतिहास त्या ठिकाणी घडवावा अशा प्रकारची विनंती आपल्याला या ठिकाणी करतो.
25-20 दिवस जे प्रचार चालला यापुरतं नव्हे, तर मागील 5 वर्ष, 7 वर्ष, 9 वर्ष, 10 वर्ष आपल्या या प्रभागामध्ये ते येतात. आपले सर्व कामं आपण हक्काने त्यांना सांगतो आणि आपण हक्काने ते कामं पूर्ण करून घेतो. हा विश्वास आपल्या सर्व टिळकरां नगरच्या प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये आहे. हा विश्वास आपल्या हृदयात आहे.
की हे काम आपण जर सांगितलं या लोकांना तर हे नक्कीच पूर्ण करणार. मला फक्त एक छोटीशी विनंती तुमच्याकडे आहे की जो हा विश्वास आहे तुमचा आमच्यावर आणि आमचा तुमच्यावर, याला तुम्ही परवा कुणीही तडा जाऊ देऊ नका. प्रयत्न खूप केले जातील, प्रयत्न केले जात आहेत. सर्वात महत्वाचा मोठा प्रश्न महिलांचा म्हणजे पाण्याचा प्रश्न. मागे ज्यावेळेस इथे सभा झाल्या त्यावेळेस महिलांनी अक्षरशः 6 वर्षापूर्वी ज्यावेळेस आम्ही इथं आलो होतो, इथे पाठीमागच याच रोडवर सभा झाली होती आणि महिलांनी पाणी दाखवलं होतं की इथं पाण्यामध्ये अक्षरशः एवढं वाईट पाणी 20-20 दिवसांनी आम्हाला पाणी येतं आणि ते पाणी आम्ही साचवतो, त्या पाण्यावरती डास होतात आणि त्या डासांनी आमच्या घराघरामध्ये डेंग्यू होतोय. आम्ही जे काही कष्टाने 2-5 पैसे कमवतो ते सगळे दवाखान्यात जातात. कुणाच्याही घरामध्ये मला एक सांगा की मागील ह्या ज्या दिवशीपासून आपल्याला तलावाचं काम झालेलं आहे, 4 दिवसांनी पाणी येतंय, डेंग्यूचं प्रमाण हे कमी झालेलं आहे, याचा सर्वे रिपोर्ट आम्ही काढलेला आहे. माझी आपल्याकडे विनंती आहे, मी एक महिला आहे, तुम्ही एक महिला आहात, मलाही मुलं आहेत, तुम्हालाही मुलं आहे. महिलांची सवय असते 4 पैसे कधीही आपल्या मुलासाठी बाजूला ठेवणे, आपली सवय असेल. जे काय मी माझ्यासाठी जे काय दिलं जाईल त्यामधले मी कधीही 4 पैसे माझ्या 2 मुलांसाठी बाजूला काढून ठेवते. का? त्यांच्या शिक्षणासाठी. पुढे जाऊन नको ते काय आजारपण आलं काय आलं तर त्याच्यासाठी, बरोबर आहे, घराला एक हातभार लागावं यासाठी अशी प्रत्येक महिला ठेवत असते. पण कधीतरी कोपरगावची अशी परिस्थिती होते की आम्हाला बचत ही माहीतच नव्हती, कारण जे काही पैसे आम्ही साचवायचो ते जार विकत घेण्यातच पैसे जायचे. कुणी पाहुणे येणार असतील जार आणा, आज लग्न आहे कुठेतरी, नाही पण आमच्याकडे पाणी येणार आहे, आमच्याकडे 20 दिवसांनी पाणी येणार आहे, आम्ही येऊ नाही शकतो, तुम्ही तारीख बदलता का?
आज पाहुणे बघायला येणार आहे, पण आज पाणी येणार आहे, आज येऊ नका प्लीज, उद्या या. अशी परिस्थिती आपल्या कोपरगावची आपण सर्व महिलांनी बघितलेली आहे, बघितली आहे ना? आज तो प्रश्न मार्गी लागलाय, कुठेतरी मार्गी लागतोय. मी म्हणेन 3 दिवसात 4 दिवसात आपल्याला पाणी येत आहे. महिला खुश आहात का? हात वर करून सांगा, खुश आहात ना? माझी आपल्याकडे विनंती आहे, प्रश्न सोडवताना आशुतोष दादांना की लोकांनी खूप त्रास दिलेले, ते लोक ओळखा. आपण गेल्या 20 दिवसापासून त्यांना बघतोय. प्रत्येक महिलेने ठरवा की यांना उत्तर आम्ही आमच्या मतदानातून दाखवणार आहे की जो व्यक्ती आपण सर्वजण तिथे आला होता, तलावाच्या भूमिपूजनाला आला होता, तर तलाव झाल्यावरती पण त्याच्या उद्घाटनालाही आला होता. आपण आपल्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे की जे काय काम झालंय कोपरगावसाठी झालेलं आहे, कोपरगावकरांसाठी झालेलं आहे, टिळक नगरातील प्रत्येक महिलेसाठी झालेलं आहे. त्याच्यामुळे आपल्याकडे विनंती आहे की हे जे काय कामं झालेले आहे, सगळ्यात मोठा प्रश्न आपला पाण्याचा, यानंतर सर्व भागातील सर्व रस्ते, त्या दिवशी आम्ही सगळीकडे फेरी घेत असताना प्रत्येक महिला आज म्हणजे पहिले तर कोपरगावमध्ये पाणी, रस्ते, गटारी याच्या पुढे कुणी काही बोलायचंच नाही. आज कुठेतरी जाऊन जो विश्वास महिलांच्या, पुरुषांच्या, सर्व लोकांमध्ये जो बसलाय आशुतोष दादांसाठी, म्हणून आज आपण आता त्याच्या पुढे बोलतोय. आपण पुढचं असं बोलतोय की आपण प्रत्येक महिलेला घरी बसल्या बसल्या काही काम सुरुवात करण्याची आपण आज बोलतोय. का? कारण आता महिलाही शांत आहेत, महिलांनाही आज टेन्शन नाहीये की उठल्याबरोबर पाणी आहे का कपडे धुवायला, भांडे धुवायला, स्वयंपाकाला, माझ्या मुलांना सगळ्या गोष्टीला पाणी पुरेल का? हे टेन्शन कमी झालंय. 4 पैसे वाचताय, आम्हाला जार विकत घ्यावा लागत नाहीये, आम्हाला दवाखान्यात जायची वेळ येत नाहीये, डेंग्यू होत नाहीये, कमी प्रमाण झालेलं आहे. त्यामुळे आज हे जे 4 पैसे आम्ही वाचवतोय यामध्ये आम्ही नवीन व्यवसायही आम्ही प्रत्येक जण घरी बसल्या बसल्या करू शकतो. आणि यासाठी आशुतोष दादा पुढे जाऊन आपल्यासाठी वेगवेगळे प्रकल्प देखील आणताय.
फक्त का ते दोन उमेदवार आहे, एक तर आमच्या जाती जातीमध्ये लावून टाकलं. आतापर्यंत कधी आमच्या जाती जातीमध्ये असं कधी झालं नव्हतं का समोरचा उमेदवार पण ह्याच जातीचा राहील आणि तो समोरचा उमेदवार माझ्या समोर येईल. आता मला व्यासपीठावरून सांगतो मी ओपन, आतापर्यंत जर समोरचा उमेदवार आला तुमच्याकडं माझ्या विरोधातला असेल तर त्याला विचारा का बाबा तू या मंदार पहाडेला 5 वर्षात किती कामं सांगितले आणि तुझे कामं किती केले त्यांनी, हे त्याला विचारा एकदा. मी सांगतो छातीठोक म्हणून त्याचा त्यांचा जेव्हा जेव्हा मला फोन आला त्यांचे कामं केलेले, मी त्यांच्यावर उपकार नाही केले, ते पण माझ्या ह्या प्रभाग क्रमांक 7 सदस्य होते म्हणून मी त्यांचे कामं केले. आज आमच्या इथले प्रभाग क्रमांक 7 सर्व लोक बसलेले इथं. ज्यावेळेस आमची गौतम बँकेमध्ये मिटिंग व्हायची, काय म्हणायचे ते, आपला प्रभागासारखा प्रभाग नाही मंदार, तुला तर तिकडं शिलेदार ताई तुला इकडं यायची सुद्धा गरज नाही प्रचाराला, एवढे कामं आपण केलेले. आज त्यांच्या डोळ्यावर पट्टी बसली वाटतं, माझे कामं दिसत नाही, आमचे कामं दिसत नाही तुम्हाला, आमच्याबद्दल अपप्रचार करता, हा तिकडं असा बोलला, हा तिकडं तसा बोलला. एक शब्द दाखवा माझ्यावर संस्कार आदरणीय आमदार आशुतोष दादा काळे, माझे वडील कैलासवासी सुभाष पहाडे, माझा परिवार यांचे आहे. टीका करण्याची एक हद्द असते, टीका करा, विकासावर करा. तुमच्या संग विकासावर टीका करण्याची हिंमत माझ्यात आहे, कारण मी कामाचा माणूस आहे. आम्ही तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल, एक माणूस दाखवा मला, एक पूर्ण प्रभागात एक माणूस का ज्यांनी आम्हाला कॉल केला आणि आम्ही त्यांचा कॉल उचलला नाही आणि त्याचं काम झालं नाही. एक माणूस दाखवा. असं पाणी नाही आलं, समजा मला सकाळी कॉल आला पण माझा बॅक कॉल लगेच त्या ठिकाणी आलेला आहे. आलेला आहे की नाही आलेला आहे? किती लोकांना आतापर्यंत अनुभव आहे हा आहे का नाही? आणि हे टीका करता आमच्यावर कामाची. अरे पहिले ह्या जन माणसांमध्ये जावं लागतं, पहिले त्यांचे हे कामं समजून घ्यावं लागतात आणि मग त्या उमेदवारी करावं लागते. आपण आलो 20 दिवसात आपल्याला साक्षात्कार झाला आणि जुनं काहीतरी पिढीचं सांगायचं आणि मग आम्हाला सांगायचं कारण आम्ही असं असं आहे आणि त्यांचे वारसदार आहे आणि आम्हाला काम करायचं. आम्ही पण त्यांचा मान राखतो, त्यांनी खरंच काम केलेले, पण तुम्हाला 50 वर्षानंतर साक्षात्कार झाला त्यांचा.
50 वर्ष कुठे गेला मग तुम्ही? त्यांच्या पिढीला जाऊन 50 वर्ष आले, आज त्यांना साक्षात्कार होतोय. अतिशय चुकीचं काहीतरी खोटं खोटं बोलणं आणि गैरसमज करणं. माझ्या आपल्या सर्वांना टिळक नगरवासियांना माझ्या या ठिकाणी नम्र विनंती, कोणत्याही भूलथापाला बळी पडू नका, कोणत्याही आमिषाला बळी पडू नका. आम्ही तुमचे पोरं आहे.
त्यांनी आपल्या भाषणातून आपल्याला सगळ्या काही गोष्टी इथं सांगितलेल्याच आहेत. आमदार आशुतोष दादा काळे आपल्यासाठी किती तळमळ करतायत, तळमळीनं काम करतायत आणि त्यांची तळमळ बघून अनेकांना मळमळ होते, हे आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे. पण आज मी फक्त टिळक नगर भागावर म्हणजे प्रभाग क्रमांक 7 वरच मी बोलणार आहे. आपल्या मागच्या इलेक्शनच्या वेळेस माझ्या पतींनी याच ठिकाणी भाषण केलं होतं की आपल्या टिळक नगरच्या दोन्ही बाजूला कचऱ्याचे ढिगारे, इकडे या बाजूला एक आहे, त्या बाजूला एक आहे, ते कचऱ्याचे ढिगारे म्हणजे स्वच्छतेला महत्व देऊ. मनोज भाऊ कोपरेंनी या ठिकाणी भाषणात सांगितलं होतं की आपल्या टिळक नगरमध्ये ज्या गटारी आहेत त्या गटारींमधनं शेपटाच्या आळ्या बाहेर येतात, त्या आळ्या घरापर्यंत येतात. त्या उघड्या गटारींमध्ये जेव्हा डुक्कर येतात चरायला, ते डुक्कर आमच्या भाकरीच्या टोपल्यापर्यंत येतात, अशी तक्रार मनोज भाऊंनी या ठिकाणी केली होती. त्याचबरोबर अनेक माता भगिनींनी आपले रस्ते खराब आहेत, जनावरं येतात वगैरे ह्या सगळ्या तक्रारी केल्या होत्या. तर आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे की आपल्या सर्व गटारी भुयारी झाल्या, चेंबरचे कामं झाले, ठिकठिकाणी पेवर ब्लॉक बसवलेत, डांबरी रस्ते झाले, कॉन्क्रीटचे रस्ते देखील झालेले आहेत. जेव्हा आपल्या गावाचा, आपल्या प्रभागाचा विकास करायचा असतो आणि नगरपालिकेच्या सभागृहात हे विषय मांडायचे असतात, त्या विषय मांडते वेळेस किंवा सभागृहात भांडताना मी आणि मंदार पहाडे कुठेही कमी पडलेलो नाही.
दादांनी जे आता या ठिकाणी आपण सर्वांना आवाहन केलं त्या आव्हानानुसार आणि तुम्ही सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्याला जो प्रतिसाद दिला त्यामुळं ह्या प्रभागातील आणि कोपरगाव शहरातील सर्व मतदानाचे सर्व प्रभागांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार निवडून येणार आहेत आणि त्याकरता तुम्ही सर्वांनी टाळ्या वाजवून अनुमोदन दिलं म्हणजे ह्या प्रभागामध्ये या प्रभागातील उमेदवार निवडून आले असं तुम्ही जे आज घोषित केलं त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनपूर्वक खूप खूप आभार. असंच प्रेम तुम्ही सर्वांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर राहू द्यावं आणि आजच्या सभेला तुम्ही सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल तुमच्या सर्वांचे खूप खूप.
मी गौरी मंदार पहाडे प्रभाग क्रमांक 7 मधून उमेदवारी लढत आहे आणि माझ्यासोबत सौ प्रतिभाताई सुनील शिलेदार याही उमेदवारी लढत आहे आणि विकास कामासाठी आदरणीय काकासाहेब कोयटे अध्यक्षपदासाठी उमेदवारी लढत आहे. माझी अशी विनंती आहे, येत्या 20 तारखेला तुम्ही आम्हा तिघांनाही येत्या 20 तारखेला तुम्ही तुमचे तिन्ही मत घड्याळाला द्या अशी मी विनंती करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.